आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. इंदापूर गोळीबारातील त्या जखमी तरुणाचा मृत्यू, शिरसोडी गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त. इंदापूर गोळीबार प्रकरणातील जखमी तरुणाचा 4 ऑक्टोबर रोजी पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. राहुल अशोक चव्हाण असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. या दरम्यान ससून इथं शवविच्छेदन झाल्यानंतर त्याचा मृतदेह त्याच्या शिरसोडी येथील गावी आणण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर तिथं कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. पोलिसांकडे केलेली तक्रार मागे घेण्याच्या कारणावरून मागील सोमवारी दिनांक 30 रोजी सायंकाळी रात्री 6:45 ते 7 वाजेच्या दरम्यान इंदापूर महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच राहुल चव्हाण याच्यावर गोळीबार करण्यात आला होता. इंदापूर व अकलूज येथील खासगी रुग्णालयात उपचार झाल्यानंतर पुढील उपचारासाठी राहुलला पुण्यातील रुग्णालयात दाखल केले होते. शरीरात घुसलेल्या 3 गोळ्या काढण्यात डॉक्टरांना यश आले, मात्र मणक्यामध्ये घुसलेल्या गोळीमुळे मूत्रपिंडामध्ये संसर्ग झाला. त्यामुळे राहुलची मृत्यूशी असलेली झुंज अखेर संपली. दरम्यान ससूनमधील शवविच्छेदन झाल्यानंतर राहुलचा मृतदेह त्यांच्या शिरसोडी या मूळ गावी आणण्यात येणार आहे. राहुल आणि आरोपी एकाच गावचे असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी गावात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. या प्रकरणी इंदापूर पोलिसांनी अभिजित बाळकृष्ण चोरमले, क्षितिज बाळकृष्ण चोरमले, प्रकाश हंबीरराव शिंदे, धीरज उर्फ सोन्या हनुमंत चोरमले या 4 आरोपींना अटक केली आहे. फरार असणाऱ्या केरबा अशोक केरबा चोरमले, विश्वजित हनुमंत चोरमले, महेश रमेश शिंदे, ओम सोमनाथ ठवरे, सोमनाथ ठवरे सर्व राहणार शिरसोडी, तालुका इंदापूर यांचा शोध इंदापूर पोलीस घेत आहेत.